डोंबिवलीतील दोन बलात्कार प्रकरणांमध्ये फरार असलेला आणि सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेला सुरेंद्र पाटीलला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. Surendra Patil याला thane खंडणी विरोधी पथकाने नाशिकमधून अटक केली. मानपाडा आणि टिळकनगर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर बलात्काराचे गंभीर गुन्हे दाखल होते. तब्बल पाच तास पथके त्याच्या शोधात होती. दोन वेगवेगळे बलात्कारचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. Social media reel star Surendra Pandurang Patil याला thane खंडणी विरोधी पथकाने नाशिकमधून अटक केले. मानपाडा पोलीस ठाण्यात एका तरुणीला मुंबई एअरपोर्टमध्ये एअर होस्टेस म्हणून नोकरीला लावतो असे सांगत बलात्कार केल्याप्रकरणी एक गुन्हा दाखल होता. तर डोंबिवली रामनगर पोलीस ठाण्यात एका घटस्फोटित महिलेने Surendra Patil विरोधात तक्रार केली होती. त्या पीडित महिलेला व्यवसायात नुकसान झाले होते. ती Surendra Patil यांच्या गाळ्यात व्यवसाय करत होती. त्याने त्याच्या गाळ्याचे थकवलेले भाडे माफ केले होते. यानंतर त्याने त्या महिलेला द्रोण व कागदाचे प्लेट बनवण्याची मशीन परत देण्याच्या बहाण्याने तिच्यावर वारंवार बलात्कार केला. अशा स्वरूपाचा एक गुन्हा दाखल होता. हे दोन गुन्हे दाखल होता. Surendra Patil हा डोंबिवलीमधून फरार होता. मात्र तो नाशिकमधील हॉटेल सेलिब्रेशनमध्ये लपून बसल्याची माहिती thane पोलिसांच्या खबऱ्यांकडून खंडणी विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून खंडणी पथकाने इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या सहकार्याने त्याला काल रात्री आठ वाजता बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. त्याला पुढील तपासासाठी मानपाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. Bureau report, NyayDarbar, Dombivli.